हॅलो एव्हरीवन, तुम्ही सर्वजण कसे आहात? माझी खात्री आहे तुम्ही सर्वजण मजेत असणार आणि हाय व्हायब्रेशनमध्ये लॉ ऑफ अट्रॅक्शनची जर्नी फॉलोसुद्धा करत असणार. तर आज आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये स्वर विज्ञानाने धनवृद्धी तसेच समृद्धीला कसे प्राप्त करता करता येईल आणि धनालासुद्धा कसे आकर्षित करावे हे सुद्धा या आज या आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर कित्येक लोकांची समस्या अशी असते की धन म्हणजेच पैसा, तर पैसा तर खूप येत असते, म्हणजेच पैशाचे आगमन तर खूप होते आपल्या घरी, पण पैसा घरी टिकून राहत नाही, असे कित्येक लोकांचा हा प्रश्न असतो, ही समस्या असते, बरोबर? तर आपण बघणार आहोत की असं म्हणत असतात लोक की कित्येक सारा पैसा धन घरी येत असते पण पैसा काही टिकून राहत नाही. तर त्यासाठी काही विशेष गोष्टीचे ध्यान आपल्याला ठेवावं लागतं. जेव्हा पण आपण घरी आणलेल्या रुपयांना म्हणजेच पैशांना तिजोरी किंवा अलमारीमध्ये आपण ठेवत असतो, तर ह्यासाठी काही विशेष गोष्टी आपल्याला ध्यानात ठेवावे लागतात. कधीही पण तुम्हाला एक सांगते की आपले तीन स्वर आहेत, हो ना, सूर्यस्वर, चंद्रस्वर आणि सुषुम्ना स्वर. तर त्यामधून काय, कधी पण सुषुम्ना स्वरामध्ये पैशांना तिजोरी किंवा अलमारीमध्ये ठेवायचं नाही आहे. जर तुम्ही सुषुम्ना स्वरामध्ये ठेवाल तर काय होत असते की जेव्हा कारण नसताना आपले जे पैसा आहे, जो धन आहे, तो खर्च होऊन जात असते. ओके, तर त्या अगोदर तुम्हाला सांगते की आपले स्वर हे तीन आहेत. आपण स्वर विज्ञानमध्ये काय करत असतो, पहिले आपण आपले नोस्टल चेक करत असतो. आपण दोन बोटं आपल्या नोस्टलच्या खाली म्हणजे जे नाकपुड्या आहेत आणि ज्या नाकपुड्यातून आपण हवा घेत आहोत, म्हणजेच नाकामधून नाकाचे जे दोन छिद्र असतात त्यामधून आपण श्वास घेत असतो ना, तर हवा पास होत असते बाहेर. तर आपण दोन्ही बोटे ठेवून आपण आपला स्वर चेक करत असतो की कुठला नोस्ट्रल चालू आहे. जेव्हा हे दोन्ही स्वर एका वेळेस ॲक्टिव्ह होतात तेव्हा हा सुषुम्ना स्वर चालू असते. तर तेव्हा आपल्याला ह्या सुषुम्ना स्वरमध्ये कुठलाही पैसा आपल्याला, जो पैसा आपण तिजोरीमध्ये, जे आपलं धन आहे ते आपल्या तिजोरीमध्ये अलमारीमध्ये पैशांना अंदर ठेवायचं नाही आहे. जर तुम्ही ह्या सुषुम्ना स्वरामध्ये म्हणजेच दोन्ही नोस्ट्रल चालू असताना जर तुम्ही तिजोरीमध्ये जर पैसा किंवा धन जर तुम्ही ठेवले तर कारण नसताना पैसे खर्च होऊन जातात. तर आपल्याला हे बघायचं आहे की आपला नोस्ट्रल कुठला चालू आहे. न जे उजव्या साईडला असतं ते सूर्यस्वर असतं, म्हणजेच राईट नोस्ट्रल म्हणजेच उजवी नाडी, त्याला पिंगला नाडी असं सुद्धा म्हणतात. जे चंद्रस्वर असतं ते लेफ्ट नोस्ट्रल, डावी नाडी म्हणजेच तिला इडा नाडीसुद्धा म्हणजे म्हणतात. म्हणजे ज्यांना नोस्ट्रल समजत नसेल तर इडा नाडी, डावी नाडी, लेफ्ट साईड, राईट साईड हे सुद्धा बघून तुम्ही करू शकता. ओके, आणि मधली जी असते, जे मध्यभागावरची नाडी असते जी सुषुम्ना नाडी असे म्हणतात त्याला. मध्यभागाचं जे नोस्ट्रल असते, दोन्ही नोस्ट्रल जेव्हा लेफ्ट आणि राईट नोस्ट्रल म्हणजे सूर्य आणि चंद्रस्वर जेव्हा दोन्ही एका वेळेस ॲक्टिव्ह असतात तेव्हा ही सुषुम्ना स्वर ॲक्टिव्ह असते. ओके, तर हे स्वराबद्दल झालं. तर आपल्याला करायचं काय आहे, ह्या दोन्ही जेव्हा नोस्ट्रल आपण चेक करत आहोत आणि दोन्ही नोस्ट्रलमधून हवा पास होत आहे तेव्हा असते सुषुम्ना स्वर ॲक्टिव्ह. तर त्या सुषुम्ना स्वरामध्ये आपल्याला तिजोरी किंवा अलमारीमध्ये आपल्याला पैशांना अंदर ठेवायचं नाही आहे. जर तुम्ही चुकून जर ठेवले हे दोन्ही नोस्ट्रल चालू असताना म्हणजे सुषुम्ना स्वरामध्ये, तर कारण नसताना पैसे खर्च होऊन जातील. ओके, तर त्यानंतर सूर्यस्वर किंवा चंद्रस्वरामध्ये पृथ्वी किंवा जलतत्व यामध्ये तत्वसुद्धा खूप इम्पॉर्टन्स असतात. तर हे सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या लास्टमध्ये सांगणार आहे आणि व्हिडिओमध्ये इमेजसुद्धा लावणार आहे की तुम्हाला पृथ्वी तत्व कसं ओळखायचं, जलतत्वसुद्धा कसे ओळखायचं हे सुद्धा त्यामध्ये असणार आहे. त्यासाठी तुम्हाला काळजी करण्याची गरज बिलकुलच नाही आहे. तर सूर्यचंद सूर्यस्वर आणि चंद्रस्वरामध्ये पृथ्वी किंवा जलतत्वमध्ये अलमारी ती अलमारी किंवा तिजोरीमध्ये जे ठेवलेले पैसा, जो धन आहे ते अधिक वेळ म्हणजेच अधिक काळापर्यंत टिकत असते. ओके, आणि वायुतत्व किंवा अग्नितत्वमध्ये जर तुम्ही ठेवले किंवा त्यामधून पैसे काढले, पैसा धन, तर आवश्यक अनावश्यक रूपाने खर्च होऊन जाते. अनावश्यक म्हणजे आवश्यकता नसताना सुद्धा रुपया खर्च होऊन जात असते. म्हणून आपल्याला सूर्यचंद सूर्य स्वर किंवा चंद्रस्वरामध्ये पृथ्वी किंवा जलतत्वमध्ये अलमारी तिजोरीमध्ये ठेवलेले पैसे धन अधिक वेळ म्हणजेच अधिक काळापर्यंत टिकत असते आणि वायुतत्व आणि अग्नितत्वामध्ये ठेवलेले किंवा काढलेले पैसे हे अनावश्यक रूपाने खर्च होत असतात. मी डबल यासाठी सांगत आहे की तुम्हाला बरोबर कळलं पाहिजे. ओके, तिजोरी अलमारीमधून पैसे काढते वेळेस आपला जो स्वर आहे तो खूप बहुउपयोगी आहे. सूर्य किंवा चंद्रस्वरमध्ये तुम्ही पृथ्वी किंवा जलतत्वमध्ये पैसे धन काढायला पाहिजे. ओके, परत एकदा सांगते, तिजोरी अलमारीमधून पैसे काढते वेळेस पण स्वर खूप उपयोगी आहे. सूर्य किंवा चंद्रस्वरमध्ये पृथ्वी किंवा जलतत्वमध्येच पैसे धन आपल्याला काढायला पाहिजे, जेव्हा ज्यामुळे पैशाचा आपल्याकडे सदुपयोग होत असते. याच्याही अलावा एक तुम्हाला रिच्युअल सांगते, तो सुद्धा खूप इफेक्टिव्ह आहे. तिजोरी किंवा अलवार अलमारीमध्ये जिथे तुमची तिजोरी आहे तर त्या तिजोरीचा कलर जर तुम्ही पिवळा रंग केला तर त्यामध्ये सुद्धा खूप लाभ मिळत असे. आणि त्यासोबतच तुम्हाला <coughs> सॉरी एक लाल कपड्यामध्ये पिवळी सरसो, एक सुपारी सरसो म्हणजे मोहरी, हं, पिवळी सरसो, एक सुपारी, सफेद सरसो, त्यानंतर गोमती चक्र, तसेच एक त्रिधातू पिरॅमिड तुम्हाला त्या लाल कपड्यामध्ये ठेवून ते तुम्हाला सर्व आपल्या तिजोरी किंवा अलमारीमध्ये ठेवायचं आहे. ज्यामुळे ह्यामुळे ह्या रिच्युअलमुळे काय होत असते, ज्यामुळे सुख समृद्धी पण ह्यामध्ये घरी स्थापित होऊन जात असते. ओके, तर हे झालं तुम्हाला स्वर विज्ञाने धनवृद्धी यांना आणि समृद्धी ह्या पद्धतीने प्राप्त करायचे आहे आणि या पद्धतीने धनाला आकर्षित सुद्धा करायचं आहे स्वर विज्ञानने. ओके, त्यानंतर तुम्हाला जे पृथ्वी तत्व, जलतत्व, अग्नितत्व आणि वायू तत्व जे सांगितलं आहे तर याची इमेज मी व्हिडिओमध्ये लावत आहे, त्यानुसार तुम्हाला कळून येईल. पृथ्वी तत्व मध्ये आपल्याला जेव्हा आपण पृथ्वी तत्व आणि जलतत्वमध्ये ठेवत असतो चंद्रस्वरामध्ये तर हे अधिक काळपर्यंत आपले पैसे हे टिकत असतात. तर पृथ्वी तत्व आपण जो जे नोस्टलमधून हवा पास होत आहे तर त्या नाकाखाली आपण जेव्हा हे आपले जे बोटं आहेत ते चार बोटं जेव्हा धरून मोजत असतो तर ते बारा बोटांपर्यंत जे असते चालू आपलं नोस्टलची जी गती आहे ते चालू जे असते ते पृथ्वी तत्व बारा बोटे म्हणजेच बारा अंगुलपर्यंत, जलतत्व सोळा बोटे अंगुल म्हणजे गो बोटे म्हणजेच अंगुल सोळा अंगुलपर्यंत असते. जसं श्वास चेक करतो आपण, नोस्ट्रल चेक करतो ना, श्वास चेक करतो आपण, तर ते श्वासाची गती बघायची म्हणजेच आपल्या दोन्ही नोस्ट्रल जोडून बोटे ठेवून गती मोजायची किती बोटापर्यंत आपल्या नाकातून हवा येत आहे. ओके, त्यानंतर आपण तत्वसुद्धा ओळखू शकतो. तसंच मी यामध्ये इमेज लावत आहे, तो इमेज बघूनसुद्धा तुम्ही कसं चेक करतात तत्व हे तुम्हाला ओळखायला येईल. ओके, या पद्धतीने तुम्ही स्वर विज्ञानाने पैसे आकर्षित करू शकता, धनाला वाढवू सुद्धा शकता आणि जे पैसा आहे तो घरी टिकत सुद्धा असते. तर या पद्धतीने ह्या स्वरा स्वर विज्ञानने तुम्हाला धनवृद्धी होईल, समृद्धी येईल, धनाला आकर्षित सुद्धा करू शकाल. आणि जे तुमचे विनाकारण पैसे खूप अनावश्यकरित्या पैसे खर्च होत आहेत, पैसे क कित्येक जण म्हणतात टिकत नाही, तर त्यांचा उपायसुद्धा यामध्ये सांगितला आहे. तर या पद्धतीने तुम्ही करा, म्हणजे पैसे तुमच्या घरी टिकूनसुद्धा राहणार, धन वाढेलसुद्धा, समृद्धीसुद्धा येईल आणि धनाला आकर्षितसुद्धा तुम्ही या पद्धतीने कराल. ओके, यामध्ये सर्व काही डिटेलमध्ये सांगितलं आहे, या पद्धतीने तुम्ही करा, नक्कीच तुम्ही पैसे मनीला अट्रॅक्टसुद्धा करू शकाल, धनवृद्धी होते, समृद्धीसुद्धा येत असते. ओके, हा व्हिडिओ आवडला असल्यास ह्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. Thank you so much. God bless you. Thank you for everything.